एनापूर इथं लग्नासाठी गेलेल्या पांडव कुटुंबियांची मोटार उलटून दाम्पत्याचा गुदमरून जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार आदर्श युवराज पांडव वयवर्ष 27 व शिवानी आदर्श पांडव वयवर्ष 22 अशी मृतांची नावं आहेत. आदर्श पांडव यांच्या मेहुणीचा लग्न सोहळा एनापूर इथं होता. कर्नूर तालुका कागल येथून सासरवाडीतून काही नातेवाईकांना त्यांच्या मोटारीत घेऊन ते एनापूरला गेले होते. लग्न सोहळा आटपून सर्वजण कर्नूरकडे परतत असताना रात्री 8:30 वाजेच्या सुमारास कागवाड नजीक मोटारीचा ताबा सुटून ती रस्त्याकडेच्या नाल्यात कोसळली. गाडीचा पुढील भाग दलदल व पाण्यामध्ये गेला. त्यामुळे दलदलीमध्ये अडकलेल्या मोटारीतील पांडव दाम्पत्याचा गुदमरून जागीच मृत्यू झाला. तर मुलगा राजवीर वयवर्ष 3, मुलगी अन्वी वयवर्ष 6 महिने तसेच त्यांच्यासह मोटारीत बसलेले नातेवाईक गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.